शिर्डी परिसरातील फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांची बाजू न्यायालयामध्ये समक्षपणे मांडून श्री साईबाबा मंदिरातील फुलांची बंदी उठवल्याबद्दल महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं समस्त फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांनी आज आभार मानले <साँग> असे वैश्व सगती है अखंड दिवसारा वैष्णव सगती दिवस असे तसा मोन नेता लोक नेता राधा यावेळी समस्त समर्थकांनी शेतकरी आणि फुल विक्रेत्यांनी अतिशय जल्लोषात आणि फटाक्यांच्या स्वागत करून आनंद व्यक्त केला तसेच नामदार साहेबांसारखे सक्षम आणि अनुभवी आणि डॉक्टर सुजय दादांसारखे तडून तरफदार आणि अभ्यासू नेतृत्व आम्हाला लाभलं याचा सर्वांनाच अभिमान वाटतो असं वक्तव्य फुल विक्रेता आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केले देऊन समृद्ध केले शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले ओ, पाणी देऊन समृद्ध केले शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले हे याच्या या संजावाचा कुणी शके हे याच्या या संजावात के ता ता राधा दा दा राधा आज हा जो निकाल लागलेला आहे हा सर्वसामान्य जे शेतकरी आहेत सर्वसामान्य जी जनता आहे ज्या फुलाच्या व्यवसायावर त्यांच्या अनेक दिवसांपासून पोट भरायचं त्यांचं सा सा एक साधन होत ते एक सुजय विखे पाटील साहेब त्यांनी जो शब्द दिलेला आहे तो त्यांनी पाळलेला आहे नामदार विखे पाटील साहेबांनी जो शब्द दिलेला आहे तो आज त्यांनी पाळलेला आहे शेतकऱ्यांचा जो प्रश्न होता सातत्याने त्याच्या काही तांत्रिक अडचणी होते त्या तांत्रिक अडचणी सोडवण्याचं काम सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी स्वतः केलं त्याबद्दल त्यांचं सगळ्यांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो आज बऱ्याच प्रकारचे रोजगार इथं मुलं उपलब्ध होते बऱ्याच दिवसापासून त्यांचा फुलाचा विक्रीचा प्रश्न होता या आपल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचा फुलाचा विषय होता तो तडीच नेण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं आणि सगळ्यांना आज आनंदाचा दिवस पाहायला भेटला फक्त तो राधाकृष्ण विखे पाटील बाहेरच्या तालुक्यातील विरोधकांनी या ठिकाणी शिर्डीतलं वातावरण वाईट केलं आणि नाना प्रकारचे आरोप नामदार साहेबांवर या विखे पाटलांवर केले ज्या साई मंदिरातले फुलं खरं तर उच्च न्यायालयाच्या आदेशानं बंद झाले होते आज त्यांच्याच आदेशानं आणि सन्मान्य नामदार विखे साहेब आणि सुजयदा यांच्या माध्यमातून हे फुलं पुनश्च चालू चा झाले अशा रीतीनं हा सत्याचा विजय आहे खऱ्या अर्थानं नामदार साहेबांना तुम्ही कितीही त्यांच्या चिंतोडे उडवले परंतु सर्वसामान्य जनता ही नामदार विखे साहेबांच्या बरोबर राहील सुजयदाच्या बरोबर राहील कारण या ठिकाणी तुम्ही कितीही कुटील राजकारण केलं या ठिकाणच्या तालुक्याचं कितीही तुम्ही वाईट राजकारण केलं किती युवकांचा बुद्धिभेद केला किती युवकांची माती भडकवली परंतु सर्व युवक सर्व माता भगिनी सर्व शेतकरी समाज हा सर्व नामदार विकास साहेबांबरोबर आहे हे पुनश्च एकदा सिद्ध